आपल्याला कधी कधी समस्याच संपत नाही, अडचणी थांबतच नाही, एकामागे एक दुःख संकट अडीअडचणी चालूच आहे आणि आपण आहे ना खूप खचून जातो. मग या ज्या समस्या आहेत त्या संपवण्यासाठी आपल्याला मनापासून काही गोष्टी करायच्या आहे. स्वामी महाराजांची नक्कीच 100% कृपा तुमच्यावर होईल आणि ज्या काही अडचणी दुःख संकट तुमच्या मागे लागलेले आहे त्या संपून जातील, त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. स्वामीसुद्धा अद्भुत आहेत बघा, स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत असं आपण नेहमी ऐकत असतो. जे आपल्या महाराजांची सेवा करतात त्यांना क्षणोक्षणी याची अनुभूती आलेली आहे. पण कधी कधी बघा आपण देवाची सेवा करतो, सगळं काही करतो, पण नाही ना आपल्या आयुष्यातल्या समस्या अडचणी एकामागून एक गोष्टी घडतच राहतात आणि आपण बऱ्याचदा काही नवस वगैरे करतो किंवा काही पारायण वगैरे करत असतो, तरीसुद्धा अडीअडचणी संपत नाही. आणि मग आहे ना आपण खूप खचून जातो की मी एवढं सगळं करते, अगदी मी नीट राहते, कोणाच्या कधी वाईटाचं मी काही चिंतत नाही, कोणाला फसवत नाही, तरी पण माझी अशी परीक्षा स्वामी का घेतात, माझ्यावर का हे दुःख संकट येतात असं आपल्याला वाटत असतं. तर बघा असं तुमच्या आयुष्यामध्ये चाललेलं असेल आणि समजा तुम्हाला काही मोठे मोठ्या म्हणजे गुरुचरित्राचं पारायण वगैरे या गोष्टींना खूप नियम पाळावे लागतात, असे कडक पारायण वगैरे करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला मी काही नियम सांगते आहे, 2 ते 3-4 गोष्टी सांगते आहे, ते तुम्हाला करायचे आहे. याला तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकतात. हे उपाय केल्यामुळे तुमची आयुष्यामध्ये प्रगती होईल, भरभरून यश तुम्हाला मिळेल, मनातल्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या पूर्ण होतील, भरभरून सुख तुम्हाला मिळेल. तर त्यामुळे नक्कीच अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अडकलेले असाल, समस्या अडचणी तुमच्यामध्ये चाललेल्या असतील तुमच्या मागे, तर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा तुम्हाला सकाळी अंघोळ झाल्यावर दररोज देवांची पूजा करायची आहे आणि आपले स्वामी महाराज जे आहेत त्यांना सकाळ संध्याकाळ तुम्हाला मुजरा करायचा आहे. हे तर मी नेहमी सांगत असते, स्वामींची तुम्ही बोलत जा. आपल्या आयुष्यातले आपण काय करतो, फक्त दुःख देवाला सांगतो, पण आपल्या आयुष्यातल्या आनंदाच्या गोष्टीसुद्धा तुम्ही आपल्या कुलदेवीला, कुलदेवतांना, आपल्या स्वामींना तुम्ही सांगायचं आहे. घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा जी आहे ती झालीच पाहिजे. सकाळी अंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे खरंच काही फरक पडतो का? तर हो, सूर्यदेवतांचा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा भाग आहे बघा. आपण प्रकाश जर विचार करा, जर 24 तास अंधार राहिला असता तर गोष्टी किती अवघड झाल्या असत्या. प्रकाशामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या घडत असतात. म्हणून सूर्यदेवांना आपण त्यांचे एक उपकार म्हणून रोज आपण सूर्यदेवांना पाणी अर्पण केलं पाहिजे. मी जसं सांगितलं, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, तुम्हाला नाही गच्ची आहे, नाही तुम्हाला अंगण आहे, तर तुम्ही आंघोळ झाल्यानंतर बाथरूममध्ये कपडे घातल्यानंतर पूर्व दिशेला बघून तुम्ही सूर्यदेवांना पाणी जे आहे तर ते अर्पण करू शकता. त्यानंतर बघा देवाऱ्यामध्ये तुम्हाला एक तांब्याभर पाणी जे आहे ते नेहमी भरून ठेवायचं आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती शोषली जाते. याबद्दल बोलायचं तर खूप आहे, याचा एक सेपरेट व्हिडिओज आहे, नक्की तो तुम्ही बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की मिळेल.
यानंतर स्वामींसमोर, आपल्या देवघरासमोर सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावलीच गेली पाहिजे आणि सुगंधित 1-2 फुलं जे आहे ते अर्पण केले पाहिजे. त्या फुलांचा वास जेव्हा आपल्याला येतो ना येता जाता, तेव्हा आपलंसुद्धा मन प्रसन्न होतं. आणि देवघरामध्ये दिवा अगरबत्ती ही झालीच पाहिजे. त्यानंतर तुळशीसमोर सुद्धा तुम्हाला सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावायची आहे. बघा, या अगदी नियमितपणे आपले आई वडील सुद्धा, आपले आजी आजोबा त्यांचं आपण पाहिलं असेल, ते या गोष्टी नियमितपणे करायच्या, त्याच आपल्याला पुढे फॉलो करायच्या आहे. आपण ना कुठेतरी कंटाळा करतो, कारण मान्य आहे स्त्रियासुद्धा वर्किंग असतात, अगदी रात्री 9-9 10-10 वाजता ते येतात, पण ज्या गोष्टी त्यांच्या टाईममध्ये त्यांना शक्य आहे ना त्या नक्की त्यांनी कराव्या. यानंतर बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करा 108 वेळेस. एक माळ म्हणजे 108 मणी असतात, ठीक आहे. एक माळ जरी तुम्ही अगदी शांततेत सकाळी करा, पहाटे करा, दुपारी करा, रात्री करा, रात्री अगदी उशिरा तुम्ही 11 वाजता केलं तरी सुद्धा चालेल, पण दररोज एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप झालाच पाहिजे. म्हणजे बघा, अगदी मन लावून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात 108 वेळेस जप करायला. हा जप झालाच पाहिजे. यानंतर जमल्यास तुम्हाला नित्यसेवा, नित्यसेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहे, तर दररोज आपल्याला 3 3 3 असे अध्याय वाचायचे असतात. तर तुम्ही न विसरता न चुकता तुम्हाला शक्य असेल ना, बघा जी नित्यसेवा आहे त्यामध्ये तुम्हाला 11 माळ जप, त्यानंतर तारक मंत्र आणि स्वामी चरित्राचे रोज 3 अध्याय, म्हणजे 7 अध्याय 7 दिवसांमध्ये रोज 3-3 अध्याय होतात, मग 21 अध्याय पूर्ण होतात 7 दिवसांमध्ये. मग परत पहिल्या दिवसापासून परत पहिले 3, मग 1 2 3, मग 4 5 6 6 7 8 असं, याला नित्यसेवा म्हणतात. नित्यसेवा तर खूप गरजेची आहे. नित्यसेवा जर तुम्ही केली ना तर तुमच्या पाठीशी स्वामींचा हात हा असतोच. आमच्या घरामध्ये सुद्धा नित्यसेवा दररोज होते आणि या गोष्टी ज्या आहे या स्वतः अनुभवलेल्या आहे आणि या स्वतः मी सुद्धा करते, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. या गोष्टी तुम्ही एकदा सवय लावून घ्या. जर याच्यातली एक जरी गोष्ट राहिली तर तुम्हाला स्वतःला आहे ना कुठेतरी काहीतरी राहून गेल्यासारखं वाटतं. म्हणून नक्की तुम्ही घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे जमतील तेवढे, भलेही मग ठीक आहे तुम्हाला नाही रोज जमत तर तुम्ही काहीतरी ठरवून घ्या, 21 दिवसांमध्ये एक पारायण रोज तुम्ही एक वाचा चालेल, पण करत जा. यानंतर महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी शक्यतो जमल्यास उपवास करायचा. आपल्या स्वामींचा, आपल्या गुरूंचा आपण दिवस मानत असतो. ज्यांना उपवास करणं शक्य नसेल त्यांनी शक्यतो सात्विक अन्न खायचं, फलाहार खायचा. अजिबात जे महत्त्वाचे, कमीत कमी महत्त्वाच्या दिवशी तरी तुम्ही मांसाहार वगैरे या गोष्टी टाळल्याच पाहिजे. नाही तर चतुर्थी आहे, गुरुवार आहे, सोमवार आहे आणि त्या दिवशी तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज होत असेल तर याला काहीही अर्थ नाही आहे. खरंच ही गोष्टच चुकीची आहे. अगदी म्हणजे शुद्ध शाकाहारी सुद्धा लोक असतात, मग नाही आपण नाही म्हणजे मांसाहार आपण करतो, त्याच्याशिवाय जर तुमच्या घरामध्ये राहत नसतील काही लोक तर कमीत कमी निदान काही दिवस पाळले पाहिजे. महत्त्वाचे दिवस, शुभ दिवशी या गोष्टी घडायला नको. यानंतर शक्य असल्यास दर गुरुवारी तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे, कारण बघा स्वामींच्या मठामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी असते.
आपलं मन कुठल्या तरी गोष्टीने दूषित झालं असेल, काहीतरी वाईट विचार नकारात्मकतेने आपल्याला घेरलेलं असेल, तुम्ही मठामध्ये जा, स्वामींच्या केंद्रात जा, सगळे निगेटिव्हिटी सगळं काही निघून जाईल. आणि मग आपल्यावर जे काही आपल्या भविष्यामध्ये अडीअडचणी संकटं लिहून ठेवलेले आहे ना, तर ते निघून जातील. त्यामुळे जवळपास कुठे केंद्र असेल तर नक्की जा. मी बघा बऱ्याचदा सांगते की मी स्वतःला खूप नशीबवान समजते. अगदी 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावर पायी पायी गेलं तरी 3 ते 4 मिनिटं लागतात, अशा अंतरावर आमच्या इथे स्वामींचं केंद्र आहे. मी बऱ्याचदा त्याचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बघा या छोट्या छोट्या सेवा तुम्हाला वेळ नाही मिळत ना, तर तुम्ही मनापासून तुम्ही नामजप करा तरीसुद्धा चालेल. फक्त सेवेमध्ये खंड नका पडू देऊ. नाही तर आज माळजप केली, पुढचे एक आठवडा नाही केली, परत आठवण आली, एक दिवस केली, असं अजिबात करू नका. हां, एखादा दिवस ठीक आहे, तुम्ही 10-15 महिनाभर 2 महिने व्यवस्थित केली, काहीतरी बरं नाही आहे किंवा अशा काहीतरी गोष्टींमुळे सुतक आहे घरामध्ये वगैरे, तर अशा वेळेस तुम्ही नाही केली सेवा वगैरे तर ठीक आहे, पण तुम्ही नामजप तर करू शकतात. नामजपाला कुठलेही असे नियम नाही की तुम्ही पिरियड्समध्ये नाही करू शकत वगैरे, असं काही नाही आहे. नामजप जे आहे ते तुम्ही उठता बसता प्रवासामध्ये कधीही करू शकतात. फक्त मनापासून सेवा करा, सेवेमध्ये खंड नका पडू देऊ. त्यानंतर स्वामींवर विश्वास ठेवा आणि नामस्मरणामध्ये खरंच खूप ताकद आहे. तुम्ही जर रोज नामस्मरण केलं, तुमच्या तोंडामध्ये नेहमी स्वामींचं नाव असेल ना, तर स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतातच, याचे तुम्हाला एकदा तरी तुम्हाला अनुभव येईल. आणि आत्तापर्यंत तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. तुमचे अनुभव तुम्ही सांगू शकतात की जेणेकरून तुमचे अनुभव वाचून काही लोकं सेवेला लागतात आणि आपल्यामुळे जर इतर लोकं सेवेला लागले ना, तर त्याचं कुठेतरी पुण्य आपल्याला मिळत असतं. फक्त स्वामी सेवा जी आहे ती आपण कायम ठेवावी. मग आपल्या आयुष्यामध्ये जे काही भांडण तंटे क्लेश चालू आहे तर ते त्याच्यातून आपल्याला मार्ग मिळतो. पहिली गोष्ट म्हणजे माणूस आहे, माणसाच्या आयुष्यामध्ये सुख, सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख येणारच आहे. फक्त सुख आहे असा एक पण माणूस तुम्हाला सापडणार नाही. मग तो किती पण करोडोपती असू द्या, पण पूर्ण तो अगदी सुखी आहे 100% असं कधीच होणार नाही. काही ना काही म्हणजे टेन्शन्स वगैरे माणसाच्या आयुष्यामध्ये चाललेले असतात, पण त्याला पण काहीतरी लिमिट असावी आणि आपण जे कष्ट करतोय तर त्याच्यासोबत नशिबाची साथ मिळावी असं प्रत्येक सर्वसामान्याची अपेक्षा असते. तर त्यामुळे आपण जे काही कष्ट करतो तर त्याचं व्यवस्थित आपल्याला मोबदला मिळावा, फळ मिळावं यासाठी आपण झटत असतो. म्हणून बघा तुम्ही न विसरता जमल्यास तुम्ही जमतील ते बघा, मी छोट्या छोट्या खूप गोष्टी सांगितल्या आहे, या गोष्टी तुम्ही करा, याचा तुम्हाला 100% लाभ होईल आणि मग हे सततचे भांडणं वगैरे जे आहे तर ते बंद होतील. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.